जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वात शहापुरात शिवसेनेला उभारी, शेकडो अल्पसंख्याक कार्यकर्ते शिवसेनेत दाखल.
जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत मुस्लिम युवकांचा उत्स्फूर्त प्रवेश. अनिस सय्यद यांची जिल्हा अल्पसंख्याक आघाडी संघटकपदी निवड. शिवसेनेची शहापूर तालुक्यातील संघटनात्मक घौडदौड जोरात सुरू असून नुकतेच पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर आज पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात मुस्लिम युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिवसेनेच्या अल्पसंख्याक आघाडीला नवे बळ मिळाले आहे. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वासिंद येथील अल्पसंख्याक विभागाचे तालुका अध्यक्ष अनिस सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या सहकार्याने वासिंद, डोळखांब, खर्डी, भातसानगर, किन्हवली, कसारा परिसरातील शेकडो मुस्लिम युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा अल्पसंख्याक आघाडी संघटकपदी अनिस सय्यद यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीमुळे शहापूर तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाला हक्काचे प्रतिनिधित्व मिळाले आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, आमदार शांताराम मोरे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम भेरे, जिल्हा सहसचिव जगदीश गिरी, उपतालुका प्रमुख मधुकर गायकर, सोशल मीडिया तालुका संघटक प्रशांत गडगे, वासिंद शहर अध्यक्ष प्रशांत ठाकरे, उपशहर प्रमुख नारायण लोणे, विभाग प्रमुख अवधूत भालके यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लक्षात घेता शिवसेनेच्या संघटनात्मक बळकटीसाठी शहापूर तालुक्यात होत असलेली ही पक्षबांधणी निर्णायक ठरणार असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. तालुक्यातील अल्पसंख्याक समाजातील युवकांचा शिवसेनेकडे वाढता कल हे पक्षाच्या विस्ताराचे सकारात्मक लक्षण मानले जात आहे.